थकलो. चार पाच बेगे आहे ना कोबूच्या वावरामध्ये रोटा मारला. आता जातो आणि जेवण पाहतो आता. अरे बकुळे, झाला का स्वयंपाक?
काय? स्वयंपाक झाला ना का? सकाळीच झाला.
पण मी याला लय अर्जंट काम निघालं, गावात चाललो मी आता.
मग जेवण करून जा ना एकदा.
नाही, आता करतो गावातच आता.
मग तिकडे जेवण आहे?
हा.
कोणाकडं?
जोडीदाराचे.
दोंडा खाली झाले का?
हा.
बरं, या मग जेवण करून.
हा.
या ना.
जाऊन येऊ ना.
हा.
तर तू बैलांना चारा, गाईंना चारा तोडून टाक बर का.
हा हा, चालेल, मी चारा तोडायला घेतो त्याला.
सगळे काम करून ठेवू पण मी, कारण मी आता काय तुला आज मदत करून लागणार, मी लय थकून लव.
तुम्ही आले का रोटा मग?
रोटा मारून आलो तीन चार बेगे म्या त्या कोबूच्या कांद्यामध्ये त्या जोडीदाराचा नाही का, तो म्हणला हे फेल गेलं पीक, आता एवढे काय खास नाही आले, दे रोटा मारून, पातळ झाले होते ना मग.
हा हा. डायरेक्ट कोबा मध्ये?
हा, रोटा मारला.
बापरे.
बारीक होते असे, पण त्याला थोडा रोग गेला होता.
हा हा.
नवीन लावायची आता त्याला.
बरं, चालेल.
त्यांना पेमेंटही टाकला आपल्या फोनवर.
हा.
आणि तो म्हणला मग डिझेल बिझेल सगळं जरी मित्र होता तर त्यांना पैसे देऊन टाकले बॉस, तुला सांगायचं.
बरं बरं, चालेल चालेल, जा मग, या तुम्ही जाऊन.
हा, पैसे आले, आता मी येतो गावातून मग.
हा, दोंडा खाऊ ना मस्त.
हा, जातो मग आता.
चालेल.
जोडीदाराचे इकडे आहे जेवण.
हा. बाबरावजी आहेत का?
हा, बाबूराव चिडच.
बरं बरं. काय आता जाणारच घरी तरी काय काम आहे? आता आले बाबावर म्हणून आले कोणाचं, आता पैसे पाणी ये दोंड्याच्या नावाखाली मस्त तिकडे एन्जॉय करतील. पण माही कालची बाटली ठेवली होती आहे का नाही पाहावं लागेल मला. ते बाबा आलं इकडे उचकायला, उचकिलं का काय मग कुठं ठेवली होती कालची बाटली? काल घेतली चाऱ्या खालीच बाटली ठेवली होती ना काल. हाय हाय बाबा, माझा जीव गेला होता ना. चला, माझी बाटली काही घेतली का काय बाबा कोण? अर्धेशे अर्धे पिले होते वाटतं मी, का दिले कोणा आणून? नाही नाही, माझी बाटली कसं काय बिन कोणी? हाय हाय, इथंच बसते आता. आता गेले, आता काही ताण नाही त्यांचं. आता दोंडा म्हणल्यावर मित्र ते मस्त बसतील, पार्ट्या बिर्ट्या होईल त्यांच्या. ते कात लवकर येणार आहे. हो मा मस्त दारू बिरू आणून झोप होईल. मला लय घाण सवय लागली या दारूची. पण यार सवय लागली, मी काय करणार आहे आता? मला रोज लागत यार, थोडी जरी घेतली ना असं मस्त वाटत. काम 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 लय दमत जीव काम ना. नाही इथं. अरे शिरप्या यायचं आणि द्यायचं सांगून त्यांना, त्याचं लय ध्यान राहत मला. बापरे, आज गडबडीमध्ये चिप्स राहून गेले घरी. पोंगे चिप्स काहीतरी आणायला पाहिजे, फुटाणे बिटाणे काहीच नाही भेटलं आज.
या माणसामुळे सारी गडबड होऊन जाते. हा, लय भारी वाटलं आज जीवाला, लय भारी वाटलं. पण आता ना बाटलीला पाहिजे जागा बदला लागत मला, नाही तर माझ्या नवऱ्याने जर पाहिले ना बाटली, लय ठोके टाकतील मला. असे ठोकतील ना का परत दारू प्यायच्या कामाचे नाही राहणार. दारू दारू चढली आता. असं वाटू राहिलं मी का स्वर्गात आहे, मी उडायला लागले असं वाटू राहिलं मला. लय भारी. मी आता कोणाच्याच बापाचं नाही ऐकणार. कोण नवरा कोण काय, कोण नवरा आणि कोण काय, गेला उडत सरे. मला काम सांगते काय, या म्हणा इकडं आता. मला जसं कामाला ठुलत आहे ना, मी का कामाला आहे की रोजा नाही का मी? मला काम सांगते बडबे साले. मी नाही करणार आता काम. मी आता मस्त झोप घेणार, एन्जॉय एन्जॉय करणार मी, एन्जॉय एन्जॉय, मस्त एन्जॉय.
झाला बुवा, छायला जोडीदारा चिड लय जेवण झालं आज. मकार जेवून आलो. त्या काय करू राहिली बकुळे? हे काय करू राहिली?
काय?
पाठीमाग काय लपवलं?
कुठं काय?
काय नाही.
काय नाही.
तुला आता चारा कापायला लावला तो, आता चारा कापला नाही अजून.
नाही कापणार मी.
हा बरं.
मग काय कामाला ठेवले का तुम्ही?
मग कशाला आहे?
मी नाही करणार काम.
ते पाहू दे मला, पाहू दे पाठीमाग काय आहे.
काहीच नाही, हे मोकळे मी आता.
हा, मोकळे आहात ना?
मला काम नाही सांगायचं याच्यानंतर.
का बरं?
नाही करणार मी काम.
हे बिघडली काय?
बिघडले नाही, मला सांगितलं.
पाणी हे वेगळं का ते इड?
कुठं पाणी?
हे पाणी सांडवलं, काय केलं?
ते
वासायला येऊ राहिला आंबट आंबट.
काय याचा वास?
मग दारू सारखा वास येऊ राहिला रे मला.
तुम्ही दारू पिऊन आले का?
हा.
वास येऊ राहिला तुम्हाला.
मी मी माळकरी, मी काय दारू पितो का?
तुम्ही आल्यापासूनच वास येऊ राहिला इथं.
नाही नाही, थांब मला तपासू दे. या आईला म्हणजे मी नसताना काय हे राडे करते काय? मला पाहू दे काय माग.
मला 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 नुसतं फिरायचं आता इथून.
हे काय आहे?
कुठं?
तू म्हणती ना.
ये ये आहे तो, यो आला होता शिरप्या, त्याला काहीच कळत नाही.
मग शेरप्याने पाजली का तुला?
एनर्जी ड्रिंक आहे ती, त्याने दिली होती.
एनर्जी ड्रिंक ही?
हा.
ही देशी एनर्जी ड्रिंक?
हा.
ही देशी दारू?
दारू.
कोण म्हणलं तुला ही एनर्जी ड्रिंक ही?
एनर्जी ड्रिंक ती.
त्याने तुला उलट पालट सांगितलं असेल आणि पाजले असेल त्याने.
तुम्ही घ्या थोडी, तुम्हाला पण एनर्जी नाही राहिली आता.
मला?
हा.
मी पाठी व्यायाम करतो, मला एनर्जी ड्रिंक घ्यायला म्या.
एवढे एवढे घेतली ना तुम्ही मोकार काम करशाल.
नाही नाही, मी सेपरेट एवढी बाटली आणली डब्बी, त्याच्यातून 2 चमचे मी सकाळी घेतो.
हा.
तू हे काय घेतलं?
अहो त्याला काय करते हे?
सडेल गुळाचं पाणी पेले म्हणूनच सडेल सारखा वास येऊ राहिला तो.
कुठं?
मग ते पाणी दारू होती ती पाणी म्हणून पेली तू.
अहो त्याच्यात काय तुम्हाला काय कळणार, ते फक्त शिरप्याला आणि मलाच माहिती.
म्हणजे शेरप्या दररोज आणून देतो काय तुला?
8 दिवसातून एकदा.
8 दिवस एकदा आणतो का?
हा.
एनर्जी ड्रिंक नाही तर मग यांना थकवा कस काय जातो?
तुला कस काय चांगलं वाटत?
मला लय भारी वाटत.
हा?
लय भारी.
असं?
तुम्हाला घ्यायची का?
नाही, मी पेत नाही.
जा मग तुम्ही.
जा नाही आता त्या शिरप्याकडे जातो, त्यांना तर आणून दिली, तो सांगितलं त्याचं नाव.
तुम्हाला काय त्याच्याकडे कायला जाते?
त्याला आणून दिली तुला बाहेरला, तो दारू पाय शिकू राहिला ना.
तो दारू पिऊन झोपेला असेल कुठतरी.
जातो आणि त्याच्याकडे बघतो आता.
नका जाऊ.
का बरं?
नका जाऊ त्याच्याकडे.
नाही नाही, जातोच आता.
कशाला जाते तुम्ही?
तू ही दारू पेली, बाय माणसं कुठं दारू पेत राहते का?
तुम्ही द्या का मग आणून?
कोण?
तुम्ही.
मी दारू बिरू आणून देत नाही.
मग तो देतो तर कशाला माझ्या पोटावर पाय देऊ राहिले तुम्ही?
पहिले तू अशी नव्हती, आता तुला आहे ना डायरेक्ट तलाक.
मला?
हा.
मोकळी मग मी.
हा, डायरेक्ट आहे ना.
हा.
तुला एक काम कर, आता तू अशीच माझ्या बरोबर बस माझ्या गाडीवर आणि तुझ्या आई बापाकडे नेऊन सोडितो.
हम्म. नाही, मला नाही यायचं.
चाल.
मी पडून जाईन.
त्यांना कळू दे ना तू कशी दारू पेती म्हणून.
मी कुठे दारू पिले?
आता तू पेले, त्यांना जर आताच नेऊन दाखवलं ना, त्यांना खरं कळन तुझे काय डांगडे ते.
नाही, मला आता झोपायचंय.
नाही नाही, झोप बिप नको, चाल.
मी झोपणार आहे आता.
तू बाबा नेऊन घालतो, चाल.
आता कुठं असं?
उठ, उभी राह. काय हा चाल. तू काय परत ते म्हणतील मग आमची पोरगी अशी नाही तशी नाही ना. असे याच्यातच
असं नाही. तुम्हाला ना कळत नाही, ती एनर्जी ड्रिंक आहे.
एनर्जी आहे ना.
हा.
ते तुझ्या आई बापा नेला का तुला? जा चपला घाल.
लय एनर्जी आली मला.
हा चल, चपला घाल आणि चल.
तुम्हाला एनर्जीच नाही, तुम्हाला काहीच नाही कळत.
अरे चल. मला पाडशील, चाल तुझ्या बापा चाल, तुला नेऊनच घाल.
मला नाही यायचं तिकडं.
नाही नाही, नेऊनच घालतो, चाल.